नमस्कार, जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आपली पाचवी झाली घरामध्ये पूजून. पाचवी ही घरातच पूजायची असती पाट्यावरती आणि 12वी ही घराच्या बाहेर एक थोड्या अंतरावरती जाऊन पूजायची असती. तर आम्ही अगदी जवळच घेतलेलं आहे, कारण पायंदळी तुडवल्या जातं म्हणून आम्ही जवळच आधी गाईच्या शेणानं स्वच्छ सारून घेतलं. त्यानंतर 12 खडे गोळा केले, ते चांगले स्वच्छ पाण्याने धुतले आणि ते मांडले. 12 म्हणजे इकडच्या 6 आणि तिकडच्या 6, म्हणजे सटवाई त्यांच्या 6 आणि आपले 6 असे सगळे मिळून घेतले. आणि छानपैकी त्यांना सगळ्यांना शेंदूर, हळदी कुंकू, गुलाल, बुक्का सगळं सगळं काही जेवढं आपल्याला मिळतं ना अगदी ते सगळं काही लावून घ्यायचं. तर आता माझ्या जावा ते सगळं लावून घेतात ते ह्यांना. आणि इथंसुद्धा 14 निवद लागतात नैवेद्य. आणि आता दिवसाचे नाही, इकडं आपले गोल पुरणपोळीचे पण नाही, आपली भाजी भाकरीची सटवाई आहे आमची. तर फक्त आपल्या चपातीसारखे छोटे छोटे निवद, त्याच्यावरती डाळ भात, मेथीची भाजी आणि भजी. तर हे ठेवून आम्ही केलेत नैवेद्य. आणि हे तर बाहेर काही दिवे लागत नाहीत कणकेचे. कणकेचे दिवे हे फक्त घरामध्येच लागतात. तर मी बसले पोरांना घेऊन, ते लय त्रास देत होते लहान लहान, शिव आणि परी होती. तर आणि त्या खड्यांची पूजा केल्याच्या नंतर त्यांच्या पुढे अगदी नागिनीची पानं प्रत्येकाच्या पुढं ठेवायचं आणि त्याच्यावरती आपल्याला नैवेद्य आणि खारीक आणि खोबऱ्याचा एक एक तुकडा ठेवता आला पाहिजे, असं सगळं करून घेतलं. तर आमच्या कल्पनाबाई नागिनीची पानं ठेवतात आणि आमच्या बघूबाई त्याच्यावरती खोबरं आणि खारीक ठेवतात. तर काही जण सुटवडा झालेला असला ना तयार तर तो मांडतात, म्हणजे सगळ्या याच्यावरती एकच लाडू. पण आम्ही ते पण ठेवलं. आणि खारीक खोबरं प्रत्येक पानावरती खारीक खोबरं आणि नैवेद्य ठेवायचा. तर सगळी पूजा करून घेतली आधी आणि त्यांनी ते खारी खोबरं सगळं काही ठेवलं. तर छान पूजा चालली. आणि त्यानंतर तिघींची पण 3 ओट्या भरायच्या, म्हणजे 3 सटवाया आहेत ना, तर तिघींच्या 3 ओट्या भरून
सुपारी फक्त याचे.
चांगलं छानपैकी त्यांनी मस्त हे केलं. गावाकडं अगदी पूर्वीपासून या परंपरा चालत आलेल्या आहेत.
नाही नाही, पण आपण हेच आतापर्यंत.
आणि जो बाळाचा नाळ पडलेला असतो ना, तो सुद्धा इथं पुजायचा आणि इथं पूजून झाल्याच्या नंतर तो शेतामध्ये मातीमध्ये तो गाडायचा असतो.
वाटे आहे की त्याच्यात. लय तेल तेल वतलं.
म्हणजेच त्याला म्हणतात बाळाची नाळ ही मातीशी जोडले जाते.
सगळं असं मध्ये
तर त्याच पद्धतीने आम्ही त्याचे नाळेची आत्ता 12वीला पूजा करणार आणि पूजा झाल्याच्या नंतर मग ते नाळ तिथून उचलून आपल्याला ते शेताच्या मातीमध्ये पुरायची असते.
असं पुढे ठेवा, असं ठेवा
आणि
त्याच्या फारकीच्या याच्यात.
तर आमच्या कल्पनाबाईंनी नैवेद्य ठेवले सगळे आणि त्यानंतर तिघींच्या पण ओट्या भरल्या आणि आता तिघींच्या पुढे पण 3 नारळ फोडायचे. तर बघा आमच्याकडे अशी पुजतात सटवाई आतली 5 दिवसाची एक.
हे हातात आहे ना त्यातलाच काढाय काय
आणि असं बोललं जातं सटवाईने जो टाक टाकलाय ना आपल्या नशिबावरती तो कधीच चुकत नाही, म्हणून तिची पूजा करायची असते.
थोडा जरा
तर आता ते आपण पूजा केली म्हणून ते काही टाकणार नाही असं थोडीच आहे, पण म्हणजे ते करावंच लागतं. एक आपल्या जन्म झाल्यानंतर मुलांच्या त्या पुढच्या स्टेप ह्या कराव्याच लागतात. तर आपलं सगळ्या रीतिरिवाजाप्रमाणे हे केलं.
शेंदूर बघ कसं केला.
आता त्याला शेंदूर लावतात, कारण शेंदूर हा एक असा प्रकार आहे की तो म्हणे तोंडात गेला तर माणसाचा आवाज जातो, म्हणून करता शेंदूर हा आपल्या वापरत्या भांड्यामध्ये कधीच कालवायचा नाही. आणि त्याला ज्या भांड्यात शेंदूर कालवलेला आहे ना ते भांडं पुन्हा घरात वापरासाठी कशासाठीच घ्यायचं नाही.
सुतक नाही पण आपलं इकडं हे ना उचलून परत घरात न्या बरं काही.
तर हे बघा आमची अशी सटवाई पुजतात.
ए नाळ नाळ.
12वी पुजतो आम्ही.
ते झालेलं होतं.
मेकअप केला मेकअप. मेकअप करून आल्यात.
ते काय खाली तरी खाली ठेवून असतो. नाही, ठीक आहे.
जरा हे परत ठेवा.
हा काय हे पुडी नेलीच. नाळ ठेवायचा. अगं इथं डाळा मस्त काढा.
नाही, तुम्हाला नाही घेत जास्त मी. गरम आहे का?
बस बस.
काकू पेटलं नाही झालं. गावली का तुपाची पुडी?
उद्या दोन वाटी ते पेन ते उद्या पुढे ती
माझ्या पुरीला दे ग. टिमे, पाणी प्यायला या.
टिमे धर, टिमे धर.
टिमे, लवकर ये पाणी प्यायला.
नको नको इकडे.
इकडे टिमे.
आता म्हणले आजी माय उलट सगळी येतात काय
काकू, मी येत होते का?
येत होती की तुला तर लय ओळखतोय. मी पॅन्ट काढून घेत होते.
म्हणून म्हणलं या पोरीचं अवघड आहे आता. हे पोरगी ना, या पोराचेच कपडे घालणार मग ही आजी तर. आमची काकूला डेंजर आहे. तशी डेंजर नाही. वा, ऊन लागतंय, ऊन लागतंय त्याला, ऊन लागतंय, लवकर घ्या. ऊन लय कडक आहे. हा धर. काकू उभी उभी राहिली जरा उभी. हा ना. ए, सावली करा, सावली करा.
नाही होणार.
चांगले.
नाही व्हायची बरोबर पण असं.
नाही नाही, वयात आल्या होते.
पण चार दोघांच त्या फरक आहे थोडा.
जाऊ बाळा. पडतो पाया.
हो, ते हळदी कुंकू द्या आत्या. आमची आजी सावली देते. त्याचा कलर नाही वसरत बघ.
तेव्हा मी परत लय गोरी होती.
उदबत्ती बघा लागल.
मग आमच्या पोराचं तसंच होतंय, कलर बदली होतात, उमाचं व्हायचं.
किती ठेवू असं म्हणायचं.
पोरासारखं तुमच्या आद्विक लय गोरा.
कमी तसंच हे झालेलं आहे.
पुष्पा म्हणली तर आजमीपेक्षा पोरग आहे ना लय होईल.
सावळं होय म्हणलं.
नाही ना, तेव्हा म्हणली तेव्हा नाकन चुकन असं.
चांगलं ते.
पण त्या फरक पडतो नंतर.
नाही आता.
आज विकलंय गरम झालंय खाली, गरम. आकाशात दुसरा.
त्या त्या पहिल्या बसतच त्याचा रंग बदला.
नाही. ये इकडं पाया पडायला दाद्या.
झाले असं सफेद दिसते मला.
आणि या पद्धतीने आमची 12वी पूजून झाली. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पण असं झोपलं नाही ना.